केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ग्रामीण महिलांसाठी वरदान ठरणार होती, पण नवापूर तालुक्यात या योजनेचा अक्षरशः बोजवारा उडाल्याचे चित्र समोर आले आहे. हातात गॅस शेगडी आहे, पण वर्ष उलटूनही गॅस सिलेंडरच गायब. नेमकं काय आहे ग्रामीण महिलांचं दुःख? चला पाहूया हा रिपोर्ट. नवापूर तालुक्यातील झामट्यावडसह अनेक ग्रामीण भागांमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा भोंगळ कारभार उघडकीस आला आहे. चुलीच्या धुरापासून महिलांची सुटका करण्याचं स्वप्न दाखवण्यात आलं होतं, मात्र वास्तव मात्र वेगळंच आहे. अनेक लाभार्थी महिलांना गॅस शेगडी देण्यात आली, पण वर्षभर उलटूनही हक्काचा गॅस सिलेंडर मिळालेला नाही. शेगडी दिली आहे पण सिलेंडर नाही. शेगडी शोभेची वस्तू झाली आहे, सिलेंडर शिवाय तिचा काय उपयोग? शासकीय नियमानुसार गॅस शेगडी आणि सिलेंडर एकाच वेळी देणं बंधनकारक आहे. मात्र वितरकांकडील नियोजनाचा अभाव आणि प्रशासकीय दिरंगाईमुळे महिलांची केवळ शेगडी देऊन बोळवण करण्यात आली आहे. वाढती महागाई, सिलेंडरचा उशीर आणि पावसाळ्यात ओल्या लाकडांचा वापर यामुळे महिलांना पुन्हा चुलीवर स्वयंपाक करावा लागत आहे. चुलीच्या धुरामुळे डोळ्यांचे आजार आणि दम्याचा त्रास वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पावसाळ्यात लाकूड ओलं असतं, धूर खूप होतो, डोळे जळतात, श्वास घ्यायला त्रास होतो. उज्ज्वला योजना कागदावरच राहिली. स्वच्छ इंधन, उत्तम जीवन अशी घोषणा देणाऱ्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा नवापूरच्या ग्रामीण भागात मात्र फज्जा उडाल्याचं चित्र आहे. आता प्रश्न असा आहे, महिलांना सिलेंडर कधी मिळणार आणि प्रशासन या गंभीर समस्येकडे कधी लक्ष देणार?
नाव सुमन हशीराम कोकणी, गाव झामट्यावड. आम्हाला शेगडी शेगडी मिळणी पण शे काय सिलेंडर नाही दिनात. बारा महिना होई गया, ताखूनी दिनात.
बोला.
आमनी विनंती है की सिलेंडर लहा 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 दे असे.